पन्नास वर्षांनी या चार ग्रहांची महायुती होताच ऑगस्टपासून या राशी होणार श्रीमंत, अचानक लाभेल लक्ष्मी मातेची कृपा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. यावेळी अनेकदा एका राशीमध्ये एकाहून जास्त ग्रहांचं गोचर झालेलं पाहायला मिळतं. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह ठराविक अंतराने गोचर करून त्रिग्रही योग आणि चतुर्ग्रही योग तयार करतात. या ग्रहांच्या गोचरचा प्रभाव मानवी जीवनावर दिसून येतो. असाच येत्या काळात चतुर्ग्रही राजयोग तयार होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ऑगस्टमध्ये बुध ग्रहांचा राजकुमार आणि सूर्यग्रहांचा राजा सिंह राशीत गोचर करणार आहेत. धनदाता शुक्र आणि चंद्र हे ग्रहही सिंह राशीत असतील. अशा स्थितीत या ग्रहाच्या संयोगामुळे चतुर्ग्रही योग तयार होईल. यामुळे काही राशींचे भाग्य बदलू शकते. तसेच या राशींच्या संपत्तीत प्रचंड वाढ होऊ शकते. चला जाणून घेऊया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. या राशींच्या धनसंपत्तीत होणार प्रचंड वाढ. सिंह राशी. चतुर्ग्रही योग बनल्याने सिंह राशीच्या लोकांचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात. या राशीच्या व्यक्तींच्या कामातले अडथळे दूर होऊन आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता आहे. धनसंपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. शैक्षणिक कामात चांगले परिणाम दिसून येऊ शकतात. जुन्या गुंतवणुकीतून धनलाभ होऊ शकतो. या राशीतील लोकांचा खिसा सतत पैशाने भरलेला राहू शकतो. थांबलेली कामे मार्गी लागू शकतात. नोकरीत पगार वाढण्याचीही शक्यता आहे. एवढंच काय तर नवीन नोकरीची ऑफर येण्याचीही शक्यता आहे. वृश्चिक राशी. चतुर्ग्रही योग बनल्याने वृश्चिक राशीच्या लोकांना मोठा धनलाभ होऊ शकतो. व्यवसायात तुमची प्रगती होण्याची शक्यता असून मोठा नफा मिळू शकतो. सुखसुविधामध्ये वाढ होऊन समाजात तुमची प्रतिष्ठा वाढण्याचे संकेत आहेत. ज्यांचे अद्याप लग्न झालेले नाही त्यांना लग्नाचं चांगलं स्थळ येऊ शकते. नोकरदार लोक नवीन नोकरीच्या शोधात असतील तर त्यांना नवीन संधी मिळू शकतात. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप चांगल्या संधी मिळू शकतात. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. धनुराशी. धनुराशीच्या लोकांना चतुर्ग्रही योग बनल्याने शुभ परिणाम मिळू शकतात. या काळात चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. उत्पन्न वाढवण्याचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. तुम्ही काम व्यवसायाशी संबंधित कारणासाठी देश आणि परदेशातही प्रवास करू शकता. गुंतवणुकीतूनही फायदा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.